आणि
आणि आता जरी थोडे बाजार कमी झाले असले तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यांना 10,000 रुपये आणि 3-4 महिन्यांना 12,000 रुपये तूर 100% मंदीमध्ये सांगतो. म्हणजे सध्या मंदी आहे तुरीमध्ये 200 रुपयाची, तरी सांगतो 12,000 रुपये तुरी का.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि आजची जी हराजी आहे, आज आहे 3 फेब्रुवारी 2026. आजची बीट आहे श्री रामदास ट्रेडर्स या दुकानावरून चालू होत आहे. आणि पांढऱ्या तुरीची पहिलीच हराजी आपली आजची.
71 क्या करना है? 8000 71.
8071 झाली.
येऊ क्या?
हो गायकवाड.
एक जगह तो आता बोलते.
हो बाळू भाऊ गायकवाड, 8071 उराले.
8071 झाली. शेतकऱ्याला विचारून देणं, शेतकरी मला द्यायची द्यायची, नाही तर नाही द्यायची. माल बघू आपण पुढं कसा आहे तर. बघू शकता, हा जो माल आहे पूर्ण लाईन होती, जवळपास 150-200 कट्टे. 8071 झाली, दिलेला नाही 8071. 5 कट्टे सुपर.
71, 71, 71, 84 71.
बघू शकता
74, 72, 73, 74, 75, 76, 80, 81, 90, 91, 91, 84 91, 84 91, 84 91.
5 कट्टे.
84 91 करू सावजी बारी बडे माल बढ़िया है. 84 91 तीन बार.
बघू शकता, हा जो माल आहे 8491 झालाय, 8491. बघू शकता, 5 कट्टे होते, एकदम सुपर माल होता.
50, 50, 51, 53, 54, 55, 56, 57, 57, 57, 57, 57, 82, 57, 57.
बघू शकता,
57, 57, 57.
बघू शकता, हा जो माल आहे 81 एक झालता, दिलेला नाही, अनसोड झाला. एक 51 काट्यात लॉट होता आणि एक इकडं ह्या 14 काट्यात लॉट होता, 2 लॉट होते. 81 एक दिलेला नाही, अनसोड झालेला आहे. 18 गोण्याची बीट आहे, 81 91 चालू आहे.
93, 94, 95, 8200, 8200 रुपये, 1 रुपया, 1, 1, 1, 1, 2 रुपये, 2, 3, 4, 5, 6, 7, करू का? 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 45, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, करू का? 47, 48, 49, 50, 49, 8200, 49 रुपये, ये 18 गोनी 8200 150.
18 गोण्याची बीट आहे.
150, माल बढ़िया है. 8200 150, 150, 150, 8200 150 करू क्या? 150, 8200 150.
बघू शकता माल.
150 रुपये, 150 रुपये, 8200 150, 150. 18 गोनी खाली 8200 150, 50 रुपये, 50, 8250, 8200 150. इधर है, 8200 150. हाँ, 50 50 करू का? 51, 52, 52, 53, 54. काय पुकारायचं? 8251 बोललाय किसको? 8251, 51, 51 रुपये, 51, 51 रुपये.
जो माल आहे 82 51 झालेला आहे, दिलेला नाही, अनसोड झालेला आहे. शेतकऱ्याला विचारून देणं आहे. बघू शकता माल. पांढरी तूर आहे.
51, 51, 51, 52, 52, 52, 52, 53, 54, 75, 76, 96, 8300, 27, 27, 27, 27, 28, 28, 28, 25, 50 करू का?
83 27 चालू आहे.
50, 51, 75, 75, 75, 80, 81, 90, 91, 91, 91, 91, 8400, 8400, 8400, 8400 करू सावली. 8400, 8400 करू का? 8400 आणि 8400. हा, ठीक आहे, मामला असेल.
किती झाली ती?
84.
किती गोण होती?
15, 5, 20 नका ना.
20 कट्टे होते. 9 5. बघू शकता माल. हा जो माल आहे बघू शकता, याची बी 84 रुपये झाले, 84. आणि या ठिकाणी शेतकरी बांधव बी येल होते. तुमचा माल आहे का? बरोबर आहे, शेतकरी बांधव येल होते आज या ठिकाणी दुकानावर. किती कट्टे आणले ते?
25.
25. काय ऐकले?
हा, 25 25.
84 84 गेले.
84 इकले.
एक नंबर हा.
एक नंबर भावात गेले आज. बघू शकता माल 84 विकलेले, 8400 आणि 15 कट्टे होते. बघू शकता माल, तीन लाईन आहे, एक लाईन जवळपास 300 गोण्या असेल, 300-350 गोण्याची बीट आहे.
ये 20 का है. 31, 50, 60, 90, 90, 90, 90, 890, 690 रुपया, 8690, 8690, 8690 अनिल शेठ, 8690. आशिष भाई बोला तर 8690. हा माप लगा शेठ, ये बोलो 400.
हा जो माल आहे 8690 झालाय, 8690, 8690. बघू शकता माल. मग शेठ, किती झाली?
851.
8851. काय भाव आहे आजचे तुरीचे?
आज ही सगळ्यात उंच विकली 8851 रुपये.
8800.
तूर आहे, खडका माल आहे.
खडका.
एकदम सीड क्वालिटीचा माल आहे. 8851 रुपये विकली.
हा, खालीमध्ये काय चालू आहे?
7,000 रुपये आणि वरमध्ये 8850.
8850. आणि आज थोडे बाजार घसरले का?
हा, एक 200 रुपये बाजार खालच्या मालामध्ये कमी आहे. चांगल्या मालामध्ये नाही आहे.
चांगले माल काय कधी समजा?
8500, 8800, 8700.
आणि
आणि आता जरी थोडे बाजार कमी झाले असले, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यांना 10,000 रुपये आणि 3-4 महिन्यांना 12,000 रुपये तूर 100% मंदीमध्ये सांगतो. म्हणजे सध्या मंदी आहे तुरीमध्ये 200 रुपयाची, तरी सांगतो 12,000 रुपये तुरी का.
2-3 महिन्यानंतर समजा.
हा.
आणि भविष्यात बी 2 महिन्यानंतर भाव वाढतील 10-11.
हा, 2 महिन्यानंतर 1000 रुपये वाढतील, त्याच्यानंतर 1000 रुपये वाढतील.
शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे माल आणला?
शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्यानं माल आणा. मी पहिल्या वेळेस बी सांगितलं, एकदम गर्दी करून कमी भावाने माल विकू नये.
हा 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 आवक सध्या समजा थांबाल पाहिजे टप्प्याटप्प्यानं.
हा, सध्या शेतकऱ्यांनी आवक थोडी थांबवलेली आहे. आवक थोडी कमीच आहे. टप्प्याटप्प्याने जर आणली तर सर्व शेतकऱ्याला योग्य भाव भेटेल.
सध्या आवक किती बरं अंदाजे?
आता आजची आवक 3-4 हजार क्विंटल.
3-4 हजार क्विंटल, बरोबर आहे. चालतं. आज आपण जाणून घेतले खालचे बाजारभाव. खाली एकदम खराब माल 71, 72, 73 आणि वरमध्ये सुपर माल 88, 50. आणि जे ॲव्हरेज माल आहे ते कधी 78 ते 82.
नाही, हा, 78.
चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.